स्कूलमधनं पण घेऊन यायचं
आणि सा कारण त्या
काय काय डील्स आहेत हे बघण्यासाठी मी खूप एक्सायटेड आहे. आणि केवढा दहा हजार अकरा हजार.
अकरा हजार का दहा पण नाही.
हाय हॅलो नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर शुक्रवारी सकाळी video आला नव्हता आणि त्याचं कारण मी म्हणजे मध्यंतरीच मी video बनवलेला की गेले काही दिवस जे आहेत ते खूप जास्त घाई गडबडीचे चालू आहेत, म्हणजे एकानंतर एक एकानंतर एक गोष्टी आहेतच. आता सगळ्याच गोष्टी यूट्यूबवरती अशा शेअर नाही करू शकत, बट इन जनरलच कामाचा लोड वगैरे या सगळ्या गोष्टी चालू आहेत. तर मला स्वतःला पण काल वाटत होतं की थोडंसं ब्रेक घ्यावा, म्हणून मग काल video मी नाही पोस्ट केला. बाकी ॲज युजल रुटीन, सकाळचं थोडंफार आवरणं, त्याच्यानंतर माझं जिम, घरी आल्यावरती सगळं माझं परत स्वतःचं आवरणं आणि म्हटलं की आता व्लॉग स्टार्ट करूया. आणि आज आम्हाला जायचं आहे बाहेर. आज ॲक्च्युली चेतनचं वर्क फ्रॉम होम आहे, तर त्यांचं आत्ता काम चालू आहे, पण थोड्या वेळाने आम्ही दोघेसुद्धा बाहेर जाणार आहोत. भरपूर सारं सामान आणायचं आहे. जसं मी म्हणलं की घाई गडबड चालू आहे, तर घरामध्ये सामान आणायला पण वेळ मिळाला नव्हता. तर आज मी म्हणलं की आता थोडा वेळ आपण लंचच्या टाईमला काढूया आणि सगळं सामान घेऊन येऊया. तसं तर जायला मी एकटी पण जाऊ शकते आणि जाते सुद्धा, पण आज भरपूर साऱ्या गोष्टी आणायच्या आहेत आणि सगळ्या गोष्टी कारमध्ये ठेवणं, ट्रॉलीमधनं आणणं, भरपूर. मी म्हणलं मला कोणीतरी सोबत असली तर बरं. बरेचदा सुश्रुत सुद्धा माझ्याबरोबर येतो. त्याच्यावरनं मला आठवलं कालच्या व्हिडिओच्या खाली एक कमेंट होती की सुश्रुत कुठे आहे सांग, आणि सुश्रुत दिसत नाही व्हिडिओमध्ये. तर मला हेच सांगायचं आहे की मी जेव्हा पण पोस्ट करते ना, तर तुम्ही video पूर्ण बघत जावा, म्हणजे तुम्हाला सगळ्या गोष्टी एकदम दिसतील. कारण की सुश्रुत इथेच आहे, काल परवाच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सुश्रुत होता, पण I think त्यांच्याकडनं तो व्लॉग मिस झाला असेल. तर मी तेच सांगत असते की video पूर्ण बघा, संपूर्ण video बघितला तर सगळ्या गोष्टी कळतात. त्या तर गोष्टी चालतच राहतात. आज एक बेस्ट पार्ट सांगते की भरपूर दिवसांनी माझ्या गुलाबी जास्वंदीला फूल आलेलं आहे. मध्यंतरी मला वाटत होतं की आता हे झाड काही टिकणार नाही, धीर सोडला नव्हता मी, प्रयत्न चालू होते माझे. तर त्याच्यावरती ना मी हे नीम ऑइल मारत होते, कारण की खूप सारे त्याच्यावरती किडे वगैरे दिसत होते. सो हे नीम ऑइल आहे ऑर्गॅनिक, तर हे मी फळांच्या फुलांच्या झाडांसाठी यूज करते आणि ज्या भाज्या वगैरे लावलेल्या आहेत त्याच्यासाठी सुद्धा, कारण की ऑर्गॅनिक भाज्या मी ग्रो करायचा माझा प्रयत्न असतो किंवा ऑर्गॅनिक फ्रूट्स ग्रो करायचा प्रयत्न असतो. सो दाखवते तुम्हाला किती छान आली आहे जास्वंदी ते. हे बघा, असं आहे जास्वंदीचं फूल, खूपच सुंदर आहे आणि आता त्याला बऱ्याचशा कळ्या सुद्धा लागलेल्या आहेत. सो आजचा माझा जो लुक आहे तो असा आहे.
पॅन्ट, बॅगी पॅन्ट आजकाल फॅशन पण आहे आणि कम्फर्टेबल पण असते. आणि त्याचबरोबर टॉप घातलेला आहे फुल हँड्सचा, कारण की थंडी चालू झालेली आहे, आता असेच कपडे घालावे लागतील. तर चेतनसाठीच वाट बघते आता त्यांची मीटिंग.
जस्ट आम्ही
कॉस्कोमध्ये येऊन पोहोचलोय आणि आता आतमध्ये जाऊन काय काय सामान घ्यायचं ते बघायचं आहे. ॲक्च्युली आज भरपूर साहित्य घ्यायचं आहे, त्यामुळं वेळ काढूनच आम्ही कॉस्कोमध्ये आलो आणि तुमच्याबरोबर पण शेअर करते, कारण की आता हॉलिडेज आहेत, thanks giving आहे, त्याचबरोबर क्रिसमस तर आहेच आहे, पण पहिले thanks giving आहे आणि इथे thanks गिव्हिंगच्या खूप साऱ्या डील्स असतात. सो आज कॉस्कोमध्ये काय काय डील्स आहेत हे बघण्यासाठी मी खूप एक्सायटेड आहे आणि शॉपिंग तर करायचीच आहे.
आणि आम्ही बिल प्रेडिक्शन पण करू, सो स्टे ट्यून्ड.
हा, बिल प्रेडिक्शन पण करूया. बिल खूप येतं आणि आता खूप जण म्हणतील की तुम्ही बिल कशाला सांगता, हे कशाला सांगता, किंमत कशाला सांगता, खूप साऱ्या कमेंट्स येत राहतात. पण मला म्हणजे व्लॉग स्टार्ट करण्याच्या आधीच मी हे सांगते की it just for information. ह्याच्यातून असं मी काही सांगत नाही आहे की आम्ही एवढा खर्च करतो, इतका खर्च येतो, तितका खर्च येतो. आम्ही अर्न पण तशाच डॉलर्समध्येच करतो, स्पेंड पण डॉलर्समध्येच करतो. It just for information. So fun vlog आहे आणि तसाच हा व्लॉग घ्या तुम्ही. So let's go. आणि अजून एक गोष्ट सांगते की मध्यंतरी म्हणजे मागच्या कॉस्कोच्या ट्रिपमधनं आम्ही हे आणलं होतं, पॉपकॉर्नच्या बॅग्स आहेत, पण ह्याचा जो फ्लेवर आहे म्हणजे फ्लेवरच नाही आहे, जस्ट सॉल्टेड पॉपकॉर्न आहेत आणि सियानाला बटर फ्लेवर्ड पॉपकॉर्न आवडतात. सो घाई गडबडीत मी पटकन एकदम घेतलं होतं, पण आता आम्ही हे रिटर्न करणार आहे आणि बघू बटर फ्लेवरचं मिळालं तर ते नवीन घ्यायचं आहे. पूर्ण क्लोज आहे आणि एक दोन मिनिटामध्ये आपलं रिटर्न पण होऊन जाणार. काही फारसं विचारत नाहीत जेव्हा सगळं व्यवस्थित असतं पॅकेजिंग वगैरे. हे बघा, चारशे डॉलर, साडेतीनशे डॉलर आहे
हायसेन्स. आता तसं होणार टीव्ही सारखं, घरी आणणार पॅनल ब्लॅक.
का
त्याची क्लॅरिटी आणि बाकी एल जी ची बघ ना. I get it. ह्याची क्लॅरिटी आणि एल जी ची क्लॅरिटी.
हे
सॅमसंग नको, एल जी घेऊ आपण.
सातशे नव्याण्णव.
एल जी घेऊ आपण, एल जी.
बघायचं असेल तर टर्न मार.
आम्ही आलेलो आहोत इलेक्ट्रॉनिक सेक्शनमध्ये, कारण की तिथेच खूप जास्त डिस्काउंट्स असतात thanks गिविंगच्या दरम्यान. तर हा जो टी व्ही आहे हा आठशे पन्नासला आहे ऑलमोस्ट आणि हा जो आहे तो सेवन्टी फाय इंचेस आहे.
डायरेक्ट एअरप्ले करता येतो. क्रेझी.
आणि ते हे दोघं इथून आता हलणारच नाहीत. इलेक्ट्रॉनिक्स सेक्शन पूर्ण चालणार, सगळं बघणार.
Very nice.
आज थोडा वेळ मिळालाय तर हे सगळं बघणं चालू आहे, डील्स आणि बाकी गोष्टी. पण मस्त मस्त सगळे टी व्ही एका लाईनीत लावलेत, सो तुम्हाला कळतं की कशाची क्लिअरिटी छान आहे, काय आहे.
त्याचा कलर्स एकदम क्रेझी आहे.
काय
काय करतेस?
इथून असा video घेत होता.
हो.
ज्वेलरी बघतेय. माझ्याकडे खूप ज्वेलरी आहे ऑनेस्टली सांगते, पण प्रत्येक वेळेस इथे आलं की माझं लक्ष जातच इथे आणि इथे सगळी डायमंड ज्वेलरी वगैरे मिळते. तर छान छान दिसत आहेत काय काय. तर म्हणलं ह्याच्यावर पण काही ऑफर चालू आहे का बघूया. पण ठीक आहे, सगळंच आता खूप कॉस्टली आहे आणि आता नाही घ्यायचंय सध्या.
कसले नेकलेस आहेत?
हो नाही नाही, फोर्टीन के किंवा एटीन केच असतं इथे, पण प्युअर गोल्ड तुम्हाला घ्यायचं असेल तर इथे मिळतं तुम्हाला असं प्युअर गोल्ड.
प्युअर गोल्ड आहे, फोर्टीन के आहे.
पण ते सुद्धा आम्ही कधी घेतलेलं नाहीये. सो भारतातच जनरली आम्ही गोल्ड वगैरे परचेस करतो. चला पुढे जायचं.
चला, आपला नाही आहे तो.
केवढा? दहा हजार, अकरा हजार,
अकरा हजार का दहा पण नाही. कसलं मार्केटिंग ट्रिक बघ ना.
एक सेंट. I know,
एक डॉ एक या एक सेंटनी हे केलंय फक्त.
भारी ना.
हम्म.
हा सिक्स थाउजंड, हा इलेवन थाउजंड. आणि इथे सगळं गोल्ड सेक्शन आहे, पण हे सगळं एटीन के आणि फोर्टीन के असतं,
या
म्हणजे एटीन कॅरेट आणि फोर्टीन कॅरेट ना.
येस.
ए, इथे मिरर आहे, ती बाई मिरर शोधत होती, तिला सांगायला पाहिजे होतं ना.
पण छोटाच आहे, ठीक आहे.
ओके, एनिवेज चला सुश्रुत कुठे बघूया.
हम्म.
घ्यायचं का त्याच्यात आपण?
काय आहे ते?
तुम्हाला वाटतं का हे उपयोगी पडेल आपल्याला?
लॉन्ड्री बास्केट आहे. काय आहे ते?
ते असं बास्केट्स आहेत,
कशासाठी पण?
पण असं म्हणजे काही पण सामान वगैरे ठेव.
काही पण काय?
तुम्ही मला काहीच घेऊ देत नाही आज. हे नको, ते नको, ते नको.
काय सगळं घेऊ देतोय. ते जॅकेट घेतलं ना.
ते एकच जॅकेट घेतलं फक्त.
मग किती घ्यायचे?
हा मिरर पण केवढा छान आहे, टच स्क्रीन असेल पण कनेक्ट कनेक्शन नाही आहे.
पण ते एक आहे ऑलरेडी.
मला नाही घ्यायचं हा, I am just saying.
अच्छा, ओके Okay. नाही.
मी हे बघा.
हम्म.
आपल्यासारखीच आहे, पण ही जरा चांगली वाटते ना. आधी आपल्याला कळायला पाहिजे होतं, तर ही घेतली असती आपण.
चांगली क्वालिटी आहे.
आपली पण चांगली आहे, पण ती अशी स्टीमरची आहे फक्त.
मग ही पण स्टीमरच आहे.
पण ही तुम्ही अशी पण करू शकता, To in one.
अच्छा.
हो, असं आहे का?
स्टीमर अँड आयर्न.
हा, लिहिलं ना टू इन वन. चलो, हे बघा, हीटर पाहिजे का?
नको.
आ कसलं मस्त वाटतं इथे. आता थंडीचे दिवस आलेत ना, तर हीटर वगैरे खूप लोक परचेस करतात. आमच्याकडे ऑलरेडी दोन हीटर आहेत घरात, पण I think हा बेस्ट असतो हीटर. ह्याच्यानी खूप छान लगेच गरम होतं.
ह्याचा टेस्ट जरा चांगला आहे.
आपल्याकडे जो आहे ना तो असा कूलर सारखा हीटर आहे.
त्याच्यामध्ये वारं पण येतं, ह्याच्यातून वारं येत नाही. It just a panel.
पण तुला माहिती आहे, त्यांनी डिह्युमिडिफाय होत नाही रूम.
हा,
हम्म
कशाने?
म्हणजे आपलं जे आहे ना, it blows air, right, hot air, so त्यांनी डिह्युमिडिफाय होते रूम.
हा, होते.
हा, आणि घशामध्ये सकाळी कोरड.
हा, कोरडं पडतं.
ड्राय, कोरडं पडतं.
हा, ह्यानी नाही होत.
तसं ह्याने नाही होणार.
हा, तेच मी म्हणते.
हम्म वारं नाहीये.
मला वाटतं ते घरचे दोन आहेत ना, ते काढून हे एक लावा. कारण की काय होतं, आमच्याकडे पूर्ण घरामध्ये तरी हीटर चालू असतो, पण प्रत्येक वेळेस सगळ्या घरामध्ये हीटर चालू ठेवणं म्हणजे काय म्हणूया, हा एन्व्हायरमेंट फ्रेंडली पण नाही आहे.
एन्व्हायरमेंट फ्रेंडली म्हणता नाही.
आणि कधी कधी एक घरामध्ये एकच व्यक्ती असते आणि काम करत असते, तर असं वाटतं की टेबलच्या शेजारीच एक छोटासा हीटर असला तर काम होऊन जाणार, अख्ख्या घरामध्ये हीटर चालवायची गरज नाही. बट या त्यासाठी आम्ही घेतलेले पोर्टेबल हीटर, आणि आता असं वाटतं की असलं एक पाहिजे. ह्यानी लगेच गरम होतं पण मस्तच एकदम.
हम्म
खूप दिवसांपासून मला ही एक वस्तू घ्यायची होती, ते म्हणजे हे मॅट किचनच्या इथलं. आणि काय बघा, हे बरोबर परफेक्ट साईज एकदम. आता ऑलरेडी घरात एक मॅट आहे, पण ते जरासं छोटं आहे लेंथ वाईज, तर हे छान मिळतंय. मी म्हटलं घेऊन बघूया आणि तिथे बरोबर मावतंय का बघूया. जर मावलं तर गुड, नाही तर मग रिटर्न करावं लागेल. आणि हे तीन डिझाईन आहे त्याच्यामध्ये, तर मला हे डिझाईन चांगलं वाटलं म्हणून मग हे घेतलं फ्लावर्स. आणि किंमत विचाराल तर अठरा डॉलर आहे, एटीन डॉलर. ठीकच आहे ना.
ठीक आहे.
रग्स पण मस्त आलेत बघा ना, हे बघ मागे खूप छान छान आहे.
बॉक्समध्ये आल्यात रग्स.
हो, कॉस्टली आहेत पण तीनशे डॉलरला आहे.
तीनशे डॉलरची रग, बापरे.
हो, पण हे काहीतरी स्पेशल रग्स आहेत, लाईक वॉशेबल रग कवर वगैरे.
अच्छा. हम्म अँड नॉन स्लिप पॅड दोन्ही पण आहे.
स्टेन रेजिस्टंट आहे.
हा, सगळं मिक्स आहे बघा ना, इथे दिलं सगळं.
हम्म
आणि डिझाईन्स आहेत वेगळे वेगळे.
आठ फूट बाय दहा फूट, मोठं आहे.
या पण एकदम असं इंडियन डिझाईन आहे ना, हे बघा ना, खूपच सुंदर आहे, एकदम इंडियन डिझाईन वाटतंय असं, पण महाग आहे खूप जास्त.
हो. या.
हे दहा डॉलरला आहे.
हे तर छान मस्त, आपल्याकडे आहे हे ऑलरेडी.
हे आपल्या वरच्या फ्लोअरवरती
वरच्या फ्लोअरवर आहे.
हे काय असतं?
ते सेमच आहे.
वॉशेबल. आता आम्ही आलेलो आहोत कपड्यांच्या सेक्शनमध्ये आणि तुम्ही बघू शकता वेगवेगळे टेबल्स असतात. त्या बाजूला मेन्स, मग वुमेन्स, त्याच्यानंतर किड्स आणि मग बेबीज असे वेगळे वेगळे असतात. हे वुमेन्सचं आहे आणि छान आहे हा सेट, एकदम मस्त आहे, सॉफ्ट आहे एकदम कापड आणि ब्रँड सुद्धा चांगला आहे. पण आता माझ्याकडे भरपूर सारे सेट्स आहेत म्हणून मी घेत नाही. ॲक्च्युली मला सियाना शौर्यासाठी घ्यायचं आहे. नाईट ड्रेसचा सेट असतो ना, तो पजामा सेट घ्यायचा आहे. सो ते शोधतीये मी, अजून तरी नाही सापडला. हे तीन महिन्याच्या मुलाचं आहे, तीन महिन्याच्या मुलासाठी असे सेट्स आहेत आणि बारा तेरा डॉलरला आहे. बाकी हे आहे युथ हुडेड फ्लीस स्लीपर, पण हे तर नको आहे मला. ह्याच्यामध्ये वेगवेगळे डिझाईन्स सुद्धा आहेत. इथे जॅकेट्स आहेत छान, ह्याच्यामध्ये पिंक कलर पण आहे जॅकेटमध्ये, पण मला जे हवंय ते सापडतच नाहीये. आणि मला सगळ्यात जास्त आज हे जॅकेट्स आवडले. तर हे मिनी माऊसचं जॅकेट आहे, केवढं क्यूट आहे, सियानाला खूप छान दिसणार. पण चेतन मला म्हणतात की आत्ता खूप सारे जॅकेट्स घेतलेत तर नको घेऊ. आणि हे आहे पंधरा डॉलरला. तशी प्राइस मला चांगलीच वाटते, पण चेतन नको बोलतात, सो कॅन्सल. आणि त्याच्यामध्ये एक प्रिन्सेसचं पण आहे आणि हे आतून पिंक कलरचं आहे. ॲक्च्युली मागच्याच कॉस्को ट्रिपला मी मुलांना जॅकेट घेतले होते आणि आता परत हे नवीन डिझाईन आले तर नवीन घ्यावेसे वाटतात. आणि मुलांचे पण खूप छान छान आहेत. शौर्यला हे पण जॅकेट खूप आवडणार आणि त्याला दिसेल पण एकदम छान. आणि ह्याच्याचमध्ये स्पायडरमॅनचं पण आहे आणि आतमधून बघाल तर पूर्ण असं आहे, थंडीसाठी एकदम परफेक्ट आहे. तर थंडीचे कपडे तर आता लागणारच पुढचे चार महिने. काय मिळालं? दही, एक number,
Indian home style plain yogurt.
भारी. आता कॉस्को मध्ये प्रत्येक वेळेस आलं की काय काय वेगळं वेगळं मिळतंय, या भारी वाटतंय.
Noga म्हणे. नवीन नवीन मिळायला लागलं काहीतरी. पुढच्या वेळेस आणू, आता आपल्याकडे आहे, पण नेक्स्ट टाइम आपण
हम्म नाही, एक घेऊन ठेवा बाहेरच्या फ्रीज मध्ये.
ठेवू का?
हम्म आम्ही बिलिंगसाठी उभे आहेत आणि बिल करतायत आता इथे. किती होणार?
Five thirty.
Five thirty, मला वाटतंय फोर फिफ्टी. आपण जवळच सांगितलेत त्याचे, कारण की सामान भरपूर आहे. सांगितले
I will I will change it. I will change to four hundred actually.
Me four thirty किंवा four fifty, four thirty.
Four hundred.
Let's see.
काजू
चला, काजू घेतले.
तुझा काय गेस आहे बिलाचा? How much?
Five fifty.
मी सांगितलं ना four fifty.
तुझा किती? Four eighty four.
Okay, सामान घेऊन बाहेर आलेलो आहे आणि तुम्ही बघू शकता पूर्ण अंधार झालेला आहे आता. आता सियाना शौर्याला स्कूल मधनं पण घेऊन यायचंय आणि सगळं
वाव.
आणि सा
सामान पडलं.
कारण त्या येल्लोवर गेलीस तू तर टेबल.
ठीक आहे, चला आवरायला हेल्प करा ना, ते जड.
ते
आणि हे बघा, असं आहे वातावरण, मस्त थंडी पडलेली आहे आणि ही गुलाबी थंडी नसून टोचरी थंडी आहे.
अरे पण पलीकडे तर जावंच लागेल.
आणि पाणीपुरीच्या पुऱ्या पण मिळाल्या मस्तपैकी
पडणार.
आणि दही पण मिळालं.
आणि दही पण मिळालं.
आता हा, दही शेव.
दही पुरी करूया आता, दही शेवपुरी. हळू इथे
थांब गाडी.
गाडी थांबली तुमच्यासाठी. हा झालं क्रॉस. त्या टेबल घेतला ना, त्यामुळे पुढे वजन झालंय.
हा, टेबल नेमका झाला.
आता परत पडतंय का?
हो.
मग अशीच आम्ही घरी आलो, एक एक तास झाला असेल. सियाना शौर्यला घरी आणलं, त्यानंतर त्यांचं स्नॅक वगैरे ते सगळं झालं. सियानाचा क्लास होता तो झाला आणि आता स्वयंपाक करते आहे. पण घरी आल्यावरती सगळं सामान ठेवायचं होतं जागच्या जागी आणि एवढी धावपळ झाली, त्याच्यात मुलं पण घरी आली आणि बऱ्याचशा गोष्टी लगेच क्लासला पण घेऊन जायचं होतं. सो जराशी घाई गडबड झाली. इथे भाकरी करणं चालू आहे माझं. आता तवा गरम होण्याची वाट बघते, मग भाकरी टाकते. साईडला इथे कणिक सुद्धा मळून ठेवलेली आहे. मुलांसाठी पोळ्या करणार आहे, कारण की त्यांना पोळीच लागते, भाकरी खात नाहीत मुलं जरा, तर अजून तेवढी सवय नाही झालेली दोघांना, म्हणून मग त्यांच्यासाठी पोळ्या. आणि आता शेपूची भाजी पण दाखवतेच मी. तर इथे मस्त शेपूची भाजी केलेली आहे. आणि आणि मागच्या वेळेस जेव्हा शेपूची भाजी केली होती त्यावेळेस त्याच्यामध्ये डाळ आणि तांदूळ टाकलं होतं, तुरीची डाळ टाकली होती आणि तांदूळ. यावेळेस मी टाकलेली आहे मुगाची डाळ. तर वेगवेगळ्या टाईपनी थोड्या भाज्या ट्राय करत राहते, जरा व्हरायटी ऑफ फूड खायला छान वाटतं. तवा आता छान तापलाय, भाकरी टाकून घेते. मला आता हाताने कॅमेरा पकडून भाकरी टाकता येणार नाही, पहिले ते करून घेते.